आज आपल्या सावनेर व कळमेश्वर तालुक्याच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या या मेळाव्याला उपस्थित झालेले आपले मदर डेअरीचे सन्माननीय डॉक्टर संजयजी गोरानी सर, इथे उपस्थित असलेले डॉक्टर शिवकुमार सर, उपस्थित असलेले डॉक्टर पाटील सर, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन नितीनजी फुके, डॉक्टर मांडेकरजी, डॉक्टर अश्विनजी कावंडे, इथे ज्यांच्या या फार्मवर आपण एकत्रित झालो आहे आणि ज्यांनी जीवाभावानी गोमातेची सेवा व त्या माध्यमातून एक नवीन आविष्कार करत आपल्या सर्वांना रस्ता दाखवण्याचं काम केलं, असे भूमीश्वरजी हकांदे, ज्यांनी ह्या संपूर्ण आय याचा आयोजन केलं असे राजेशजी भगल, आपल्या येथील लोकप्रिय सरपंच, दोन्ही तालुक्यातील सर्व सन्माननीय शेतकरी मंडळी, खऱ्या अर्थाने ऐका रे बाबा, आपल्या शेतकऱ्यांची जी आज अवस्था आहे, आज वरुण राजा त्या निमित्ताने कालपासून प्रसन्न झाला, पण हवामान चक्र हे बदललेलं आहे. कधी अवकाळी पाऊस येते, कधी दुष्काळ होते, कधी गारपीट येते आणि सातत्याने शेतकरी अडचणीत आलेला मागच्या दहा पंधरा वर्षापासून तरी आपण पाहिलं. ठीक आहे, आपण नुकसान भरपाई देऊ, पीक विमा घेऊ, हे सर्व ठीक आहे, पण ज्या तुलनेमध्ये आपण ह्या विदर्भातले कास्तकार अडचणीत येतो त्या तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्र किंवा गुजरातचे कास्तकार अडचणीत येतात का? त्यांच्या येथेही अवकाळी पाऊस, गारपीट आणि सराचा दुष्काळाचा त्रास त्यांना होतो, पण तिथं घरोघरी दुधाचा व्यवसाय हा जोडधंदा म्हणून त्यांनी स्वीकारला. घरच्या बाईपासून तर लहान पोरापर्यंत सकाळपासून त्या गाईची म्हशीची निगा ठेवणं असेल आणि त्या माध्यमातून तिथच्या राजकारण्यांनी जे तिथं दुधावर आधारित प्रक्रिया केंद्र उघडले असावे, त्या माध्यमातून आपल्या एवढा तिथचा कास्तकार अडचणीत येत नाही. ही वास्तविक परिस्थिती ही जे लोक पुण्या नागरच्या भागामध्ये गेले असतील, गुजरातच्या भागामध्ये गेले असतील, ती आपल्याला माहिती आहे. आज गुजरातमध्ये जर तुम्ही पाहिलं, यूट्यूबवर तुम्ही जाऊ शकता, अमूल सारखा कोऑपरेटिव्ह, शेतकऱ्यांची कोऑपरेटिव्ह आज जगातली सर्वात मोठी दूध संकलन करणारी कोऑपरेटिव्ह झाली आहे, शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. अमूलच्या माध्यमातून बटर असेल, चीज असेल, तूप असेल, श्रीखंड असेल, अशा अनेक अनेक गोष्टी आपल्या देशातच नव्हे तर परदेशापर्यंत त्या निमित्ताने आपल्या देशाचं नाव मोठं करताय. ही सर्व परिस्थिती पाहता सन्माननीय गडकरी साहेबांनी मदर डेअरीची सुरुवात आठ वर्षापूर्वी आपल्या विदर्भात केली.
गडकरी साहेबांनी मला बोलून सांगितलं, तुला सावनेर कळमेश्वर क्षेत्रामध्ये मदर डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जोडधंदा हा त्या निमित्ताने निर्माण करायचा आहे. शेवटी त्यांना माहीत होतं की मी काटोल विधानसभेचा आमदार असताना प्रत्येक गावामध्ये तिथे मदर डेअरीचं सेंटर त्या निमित्ताने उघडलं आणि तेव्हाचे जे दर होते म्हशीच्या दुधाला लिटरचे छप्पन रुपये देत होते, अठ्ठावन्न रुपये आणि छत्तीस रुपये गाईच्या दुधाला लिटर मागे देत होते. त्याच्यापासून प्रोत्साहित होऊन कित्येक कास्तकारांनी दुधाचा व्यवसाय तिथं स्वीकारला. पण मदर डेअरी विदर्भात आठ वर्ष आली, पण आपल्या सावनेरात कळमेश्वरामध्ये तिला येऊ देण्यात आलं नाही असं मी म्हणत नाही, आरोप करत नाही, पण गडकरी साहेबांना म्हटलं का तिथच्या आमदाराच्या अडचणीपायी इथं मदर डेअरीचा शिरकाव होऊ शकला नाही आणि त्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या दुधाला भाव हा पाहिजे तसा आपल्याला मिळाला नसल्यामुळे मागच्या सात आठ वर्षामध्ये जसं की हळकंदे यांनी सांगितलं की सातत्याने आपल्या गावामध्ये म्हशीची असो किंवा गाईची असो संख्या ही कमी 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 होत चालली आणि म्हणून आम्ही याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा ठरवला. आपल्याला मदर डेअरीच्या माध्यमातून या दोन्ही तालुक्यामध्ये येणाऱ्या तीन वर्षामध्ये किमान पन्नास हजार लिटर दूध हे निर्माण करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन पैसे का होईना नगदी त्याच्या हातामध्ये रोज मिळावे अशा प्रकारची सुविधा ही मदर डेअरीच्या माध्यमातून उपलब्ध करून द्या. आणि तुम्हाला माहिती आहे की शासकीय पशुसंवर्धन विभागाचे काय आहे, जेव्हा गाय गरम होते तेव्हा डॉक्टर राहत नाही आणि जेव्हा डॉक्टर येते तेव्हा गाय गरम राहत नाही. तर ही परिस्थिती बदलावी आणि म्हणून ज्यांनी अतिशय चांगलं असं काम पूर्ण उत्तर भारतामध्ये केलं आहे. कोणी दिल्लीला गेलं असेल तर चौका चौकामध्ये मदर डेअरीचे आपण किऑस्क पाहतो. आज मदर डेअरीच्या उत्पादन क्षमता यामध्ये आपल्या नागपूर देखील आता मागे राहिलं नाही आहे. अडीच लाख लिटर दुधाचं संकलन मागच्या पाच सहा वर्षामध्ये ते करू शकले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वाढ करण्यामध्ये दोन्ही तालुक्याच्या लोकांनी हातभार लावावा आणि स्वतःचा उत्कर्ष आणि स्वतःच्या घरापर्यंत समृद्धी आणावी असा विषय घेऊन आजची ही कार्यशाळा आपण आयोजित केली आहे. त्यासाठी मला माहिती आहे ज्या पद्धतीने आपण शेतीमध्ये एखादा कोपरा चाऱ्यासाठी ठेवला पाहिजे, आपल्या दुधाला आज भाव नाही आहे आणि म्हणून मी कालच्या दिवशी डिस्ट्रिक्ट मायनिंग ऑथॉरिटीकडे गेलो, कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि जसा धानाले बोनस भेटते तसा दुधाला जर बोनस भेटला, जास्तीचा दर भेटला तर नक्कीच आपल्याला उदा दुधाचं विक्रमी उत्पादन आणि संकलन करण्यामध्ये मदत होऊ शकते. आणि म्हणून आपल्याला आपण प्रयत्न करणार, मी आज सांगत नाही पण प्रारंभिक चर्चेच्या नुसार मायनिंग फंडाच्या माध्यमातून आपल्या दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याला प्रत्येक लिटरच्या दुधाच्या मागे काही ना काही बोनस, तो किती बोनस आहे तो संबंधित अधिकारी आपण सर्वजणांनी बसून ठरावं. गाई वाटल्या, कोण वाटल्या? साऱ्या गायबच झाल्या, मग खाऊनच टाकल्या आपल्या इच्छा तेव्हाच्या कोणापासून, असं झालं का नाही? नाही तर आज तशी परिस्थिती नसती. म्हणून गाईच्या वाटपाच्या मागं लागायचं नाही. तुम्ही दूध करा, गाई आणा, म्हशी आणा, कुठून आणा, कसं बरोबर आहे सर? अशा पद्धतीने जर आपण जर प्रोत्साहन शेतकऱ्यांना दिलं, लिटरच्या मागे समजा चांगलं असा बोनस हा आपण तीन वर्षाकरता दिला तर मला तरी वाटते खात्रीदायक आपल्या इथे दुधाचं उत्पादन वाढेल, शेतकऱ्याला दोन पैसे जास्ती भेटल. पण शेतकऱ्याचं दूध वाढासाठी हिरवा चारा हा तितकाच महत्वाचा आहे. आज आपल्या मौदा तालुक्यामध्ये कोणतं गाव आहे? अरोलीमध्ये तसं हे आहे ना, इथं अतिशय मोठ्या मेहनतीनं मोठ्या जिद्दीनं कार्य करते, तसं तिथं चाऱ्यावर काना करणारा एक अधि आपला शेतकरी आहे निमकर नावाचे, आणि त्यांनी त्या चाऱ्याच्या माध्यमातून वर्षाचे किमान एक लाख रुपये हे किमान कमवण्याचं कार्य मागच्या चार पाच सहा वर्षापासून केलं आहे. ते चारा वाळल्यानंतर हे लोक विकत घेते, त्याचे कंद हे लोक विकत घेते, आणि म्हणून आपल्या कास्तकारानं एखाद एकर तरी जागा, आता इथं तर मोठमोठे कास्तकार रघुवी समाजाचे सगळे, तर आपला एखादा समजा अर्धा एकराचा कोपरा चाऱ्यासाठी ठेवला तर त्यासाठी देखील सरकारच्या तर्फे कसं अनुदान मिळू शकतं ह्या संदर्भामध्ये देखील आपण नियोजन करावं. आणि चाऱ्याच्या मागे काही ना काही सरकारची जर मदत राहिली तर आपल्या भागामध्ये चारा वाढल्याशिवाय गाई वाढणार नाही, म्हशी वाढणार नाही, आणि गाई म्हशीले पाहिजे तेवढं दूध हे आपल्याला मिळणार नाही. म्हणून चाऱ्याला देखील महत्व ह्या सर्व संदर्भामध्ये देण्याचं ठरवलं. आता आपल्याला विश्वास हा मदर डेअरीवर त्या निमित्ताने जास्ती आहे. ह्या एक तारखेपासून मदर डेअरीच्या दोन संस्था झाल्या. एक संस्था फक्त प्रोडक्शन करते, ते आता त्या पाकिटं बनवते दुधाचे, ते तूप बनवते, श्रीखंड बनवते, दही बनवते. दुसरी जी त्यांची संस्था झाली आहे ती विदर्भ आणि मराठवाडा मिळून, मराठवाड्याचं मराठ आणि आपल्या विदर्भाले वराड म्हणे ना, वराड, तर मराठ वराड अशी महिलांची संस्था, सहकारी संस्था निर्माण झाली आहे. म्हणून याच्यासाठी जर सरकार काही अनुदान देत असेल तर ते महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून ह्या महिला मराठ वराड ज्या महिला संस्करण त्यांना जर आपलं हे सर्व दुधाचा व्यवसाय वाढवायचा असेल त्यांना डॉक्टर पाहिजे, सरकारी वेटरनरी दवाखान्यात डॉक्टर आहे नाही, आले तर काम करत नाही. आप लोग बनाओ, आपको क्या वेट, आपको एम्बुलेंस चाहिए. अभी हमारे यहाँ बीस गाय यहाँ पे रास्ते पे एक्सीडेंट होके मर गई, उसमें से चार पांच मरने पे है, पर उसको हम बचा नहीं पाते क्योंकि यहाँ पे कोई भी व्यवस्था वेटरनरी के संबंध में अभी बची नहीं है. तो उसके लिए आपको दवाखाना है, मोबाइल दवाखाना करना है. हर गाव तक जाके अगर मोबाईल, मी तर त्याला म्हटलं की टू व्हीलरवर करा. जे आपण लस देतो गाईले म्हशीले, ते काय गाडीसाठी यासाठी काय प्रत्येकाला एखादी मोटरसायकल दिली आणि आपल्या शहरात जसे जेवणाचे डबे घेऊन झोमॅटोवाले फिरते ना, तसं जर होऊ शकत असेल तर असा एक प्रोजेक्ट ज्याच्या माध्यमातून गुराढोराची निगा ठेवणारी व्यवस्था ही देखील आपके तरफ से अगर होती है, इनका मदद आप जरूर लीजिए हमारे राज्य के और पंचायत समिति जिला परिषद के वेटरनरी पशु संवर्धन वालों का. पर जब तक सेहत हमारे जानवरों की अच्छी होगी नहीं तब तक ये सब व्यवस्था अच्छी होनी होती. इसलिए तीन सौ साठ डिग्री विचार करते हुए कॉन्सन्ट्रेटेड एफर्ट्स आपल्या या सावनेर कळमेश्वर तालुक्यामध्ये दुधाचं संकलन वाढवण्याकरता आपको जो जो चाहिए ते आम्ही जिल्हा मायनिंग फंडाच्या माध्यमातून देण्याची आमची मानसिकता आहे. गरज आहे की आपण अधिकाऱ्यांनी देखील तेवढ्याच पोटतिडकीनी, तेवढ्याच तळमळीनी शेतकऱ्यांना जोडधंदा दुधाचा निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेणं हे आवश्यक आहे. त्यासाठी मेहनत करणं हे आवश्यक आहे. त्यासाठी सरकारच्या विविध योजना ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. आणि म्हणून आजची हे कार्यशाळा आपण इथे ठेवलेली आहे. आज आम्ही गेल्यानंतर देखील आपल्याला ह्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून विविध योजना सरकारच्या ज्या आहे, जे हे लोकांनी जे परिवर्तन सामाजिक आर्थिकदृष्ट्या बाकीच्या गावांमध्ये करून दाखवलं आहे, त्या पद्धतीची आपल्याला सुरुवात करण्याच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन होणार आहे. कार्यशाळा अशीच चालू राहणार आहे. आजच्या ह्या कार्यशाळेचं आयोजन हरकंडीजी तुम्ही केलं, तुम्ही अतिशय मोठं काम त्या निमित्ताने गोमातेच्यासाठी करताय. आणि आपण म्हणतो की बत्तीस हजार देव जर एका कुठं मिळू शकत असेल तर ते आपल्या गोमातेच्या चरणी मिळतो आहे. त्यांची सेवा कशी करावी, त्याच्या विविध उत्पादनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपलं भलं कसं करावं, आणि म्हणून जर आपण खादी उद्योगाच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी, आता समजा गाई ठेवल्या कोणा चार, तर तो गोमूत्र एकत्र करू शकतो, तो गोबर एकत्र करू शकतो, गोवऱ्या बनवू शकतो. आता यायचा हा जो पेंट आहे ना, हाही शेणापासून बनवलेला आहे. ह्या शेणापासून बनवलेल्या पेंट आता एशियन
मध्ये कंपल्सरी केलं युपीमध्ये, छत्तीसगडमध्ये.
कुठं? सरकारमध्ये. तर म्हणून फक्त गाईचं दूधच नाही, म्हशीचं दूधच नाही, तर विविध तिच्या सामानापासून आपण काय काय सामान बनवू शकतो याचा देखील आढावा ह्या सेंटरमध्ये मिळावा म्हणून आपल्या सर्वांना इथे बोलवलेलं आहे.
सरकार सरकारने.
खादी ग्राम उद्योगच्या माध्यमातून म्हणा, अगर हो सके तो मदर डेयरी के ब्रांड के नाम से भी अगर अगर कुछ बना सकते हो तो मेरे ख्याल से ज़्यादा अभी गोमूत्र हर घर में चाहिए, मदर डेयरी का रहेगा तो शायद ज़्यादा. पर त्याचं संकलन कसं झालं पाहिजे, गोठे कसे गोठ कसे पाहिजे ज्याच्या माध्यमातून दूध सोबत आपल्याला गोमातेचं हे ते जमा करता आलं पाहिजे, ह्या सर्व संदर्भामध्ये आता कार्यशाळा होणार आहे. नक्कीच मला अपेक्षा आहे की ह्या दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातून आपला कास्तकार आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, आपल्या प्रगतीपथावर अग्रेसर राहील आणि त्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न हे नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील आजच्या दिवशी सर्व लोकांना मी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की प्रत्येकच घरामध्ये येणाऱ्या पुढच्या काळामध्ये काही ना काही गाई आणि काही ना काही म्हशी आपण आवर्जून ठेवा. त्यासाठी लागणारा योग्य तो चांगला भाव हा आम्ही अनुदानाच्या माध्यमातून नक्कीच देण्याचे प्रयत्न करू. परत एकदा सर्व अधिकाऱ्यांचे इथे मनपूर्वक स्वागत करतो. आपले सर्वांचे आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.